जम्मूभाई आमचे आमचे बंधू ज्येष्ठ बंधू आमचे इनामदार साहेब या ठिकाणी सगळे सगळे प्रमुख मित्र ज्या भागात राहणारे सगळे लोक आमचे सगळे या ठिकाणी उपस्थित झाले सगळे तरुण मित्र वडील मंडळी आज या ठिकाणी खूप आनंद होतो की वार्ड क्रमांक आठ आणि पूर्ण गावची तिकडेदारी असल्यामुळं अख्ख्या गावाची सेवा करता करता एक आठ नंबर वार्ड सुद्धा विशेष सेवा करण्याची संधी या गावाने आम्हाला दिली आणि मला एक अभिमान आहे की ही भाग नेहमी माझ्या विचाराशी राहणार म्हणजे ग्रामपंचायत असताना सुद्धा या ठिकाणी माझ्या विचाराचाच नगर ग्रामपंचायत सदस्य होता म्हणजे त्यावेळेस मराठा मॅडम त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य होता त्याच्यानंतर नगर नगरसेवक राजूभाई राहिले त्याच्यानंतर पूर्ण भाग माझ्या विचाराशी होता मधल्या काळामध्ये आपल्या भागात सत्ता नव्हती आपल्या त्यामुळे आपल्याला काम करण्यासाठी एक लिमिटेशन होत इच्छा असून सुद्धा या भागाचा बॅकलॉग वाढत गेला परंतु तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्याच्या खातर तुमच्या सगळ्या सहकार्यानं आम्हाला पाच वर्ष या केंद्रीय नगरपालिकेमध्ये काम करण्याची पूर्ण ताकदीनं सत्तेत राहून काम करण्याची संधी भेटली आणि त्या संधीचं सोनं करावं हो। जी पंधरा वर्षापासून जी बॅकलॉग इथं राहिला ती आपण भरून काढावा या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण प्रयत्नशील आहोत आणि मला अभिमान आहे साहेब या भागाचं आठ तिथून सुरू होतं आता बसून आमदार असता हौशिकवालनी सुरू होतो तर चित्तून पाटील असं मोठा वार्ड आहे पण आम्ही तिकडून चालू करत असताना अख्ख हाऊसिंग कॉलनी पूर्ण केलं गोंड्याचा परिसर पूर्ण केला हा चिंपू सुलतान चौकडला परिसर पूर्ण केला चिंकू सुलतान चौक ते माळापर्यंत भट्टीपर्यंत रस्ता क्लिअर के केला काल काम करीत असताना वसुंधरा शाळेकडला रोड कम्प्लीट केला आज आमचं भाग्य आहे की आम्हाला ही रोड पूर्ण करायची संधी भेटली म्हणजे हा रोड इथून सुरू होऊन सलीमबाईच्या घरापासून खाली त्या चिंचूड रस्त्याला भेटणार आहे म्हणजे हा बी प्रश्न आता मार्ग लागला म्हणजे मुख्य रस्ते योग्य होते आडवे जवळपास संपलेले आता छोटे छोटे रस्ते ती नगरपालिका आपल्या पद्धतीनं या वर्षात चार आठ पुढच्या वर्षात चार आठ करून मला वाटलं या वर्षी आपण आठ नंबर पूर्णपणे परिपूर्ण रस्ते नाली आणि लाईट साठी परिपूर्ण होत आहोत आता आताच्या कामामध्ये कामगार नगर सुद्धा परिपूर्ण होत आहे म्हणजे पूर्ण माळावरचं पाणी टिप्पू सुलतान चौकात टिप्पू सुलतान चौकातलं पाणी नदीला दिला आपलं काम पूर्ण झालं आता इथून लोकसेवा हॉटेल बसून ती पुसून चालत ती पाणी नदीला आणि पुढी दोन महिन्याच्या टप्प्यामध्ये कामगार नगरचं पाणी लोकसेवा हॉटेलला आणि इथलं पाणी नदीला म्हणजे अशा पद्धतीनं ही पाणी झालेलं काम आहे आणि या भागामध्ये काम करत असताना मला अभिमानाचं आहे की जवळपास एक दहा कुटी जवळपास निधी वार्ड नंबर 80 ते वज्रम सोनवणे असतील या भागाच्या आमदार असतील आणि फोन आले होते ते असतील त्या या ठिकाणी काम करणार असे अनुसुरावजी वेळा असतील त्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना ते सक्षम नगर अध्यक्षांची एकत्रित वैयक्तिक बनवतो अध्यक्ष नेतृत्व खाली सगळे साधले जातात त्यांचे काम आमच्या सर्वकी बोलना सगळे सहकारी सगळ्या पक्षाचे नगरसेवक आणि आम्ही एक वेगळा व्ह्यू आणि वेगळा संकल्प घेऊन चलतो आणि त्या संकल्पाला जनतेची साथ आहे सहकार्य आहे आमची काम करण्याची तळमळ आहे आमची इच्छा आहे आम्ही पाठपुरावा कुठे कमी पडत नाही म्हणून ही केज नगरीनं पाहिलेलं जे स्वप्न आहे ते आज आम्हाला पूर्ण करताना दिसत आहे आणि होताना दिसत आहे आणि आम्ही इमाने इमारे कुठेही कमी पडणार नाही केजच्या कानाकोपऱ्यामध्ये आज स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून असेल किंवा रस्ते दुरुस्तीच्या माध्यमातून असेल लाईटी दुरुस्तीच्या माध्यमातून असेल आपे बोर्ड दुरुस्तीच्या माध्यमातून असेल अख्ख्या केसला भौतिक सुविधा देण्यामध्ये आम्ही आज सक्षमपणे शंभर टक्के सक्सेस झालेलो आहोत ठीक आहे कुठं थोडं बहुत असेल तरी जनता सहकार्य करते आणि एक चांगल्या पद्धतीचं काम या शहरामध्ये आम्ही करण्यामध्ये सक्सेस झालेला आहोत आता ज्या काय मूलभूत आम्हाला अडचणी आहेत ते सुद्धा आपण लवकरच पूर्ण करणार आहोत आणि केजाला एका तुम्ही आम्ही पाहिलेलं स्वप्नातलं केज आहे ते पूर्णत्वाकडे नेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि इमानीद्वारे तुमची पास वर्षासाठी तुम्ही जी संधी दिली त्या संधीचं सोनं करण्यासाठी आमची सगळी टीम जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळे तत्पर आहोत आम्ही जनतेच्या केजवाशियांचे खरोखरच आज त्यांनी आम्हाला ही सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल केदवाशियाचा आभार मानतो सगळे वरिष्ठ वेळोवेळी सहकार करतात पक्ष सोडून त्यांचा मी आभार मानतो आणि आज आमचे सगळे नगरसेवक विकासाच्या बाबतीत आम्ही हातात हात घालून चालतो आणि चांगल्या पद्धतीनं त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि हे पूर्ण जोरदारासाठी असंच सहकार्य असंच आशीर्वाद असंच प्रेम या जनतेनं आम्हाला द्यावं तुमच्या जनतेच्या विश्वासाच्या आशीर्वादाच्या पाठबळावं आम्ही तुमचं स्वप्न आणि शेजला एक नवीन ओळख निर्माण करून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील या सांगतो आम्हाला या ठिकाणच्या भागातल्या लोकांनी भूमीला आमचा मान सन्मान करा के आम्ही केलेल्या कामाची आमच्या पाठीवर थाप मारली त्याबद्दल सर्व उपस्थितांचं आणि प्रमुखांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुमचा आमचं हा प्रेमाचा ऋणानुबंध आहे हे असंच अखंडपणे तेवत राहो प्रार्थना करतो आणि जय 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 अतिशय सगळ्यांना मार्गदर्शन केलं आहे आणि या एरियामध्ये आज एक विकासाची गंगा रस्त्याच्या माध्यमातून रस्ते चांगले असतील तर दळणवळ दळणवळणची प्रक्रिया चांगली होती एरिया चांगला राहतो मुलं बाळ रस्त्यांनी जातात येतात वाहन सगळ्यांसाठी सुविधा चांगली होती आणि एक क्वालिटीचे रस्ते अतिशय आता मगाशी असे सांगत होते की पंचवीस वर्ष रस्त्याला काय होणार नाही इतक्या छान क्वालिटीचे रस्ता आज उद्घाटन कर प्रसंगी सुरू करतात तर मी आपण त्यांचा धन्यवाद सगळ्यांच्या वतीनं मानूयात आणि स्वागत करूया त्यानंतर तेचच्या प्रथम नागरिक माननीय सीताबाई बनसोड यांना मी अशी विनंती करतो की आजच्या तेच वार्ड नंबर आठ मधील रस्ते उद्घाटन प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं आज माजे माजे या ठिकाणी वार्ड क्रमांक आठ मध्ये जे काही रस्त्याचं उद्घाटन करणार आहोत त्या उद्घाटन प्रसंगी आमचे नेते आदरणीय हरुणबाई नामदार त्यांचाच वार्ड आहे तो आणि माझे मार्गदर्शक माझे गुरु आदरणीय सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असणारे आदरणीय रमेशजी बीसी साहेब आणि सगळे या ठिकाणी जे मान्यवर आहेत वार्ड क्रमांक आठ मधले सगळेच कार्यकर्ते काही आहेत काही सगळ्यांना ज्यांना कामाबद्दलची आपुलती आहे जाणीव आहे सगळे या ठिकाणी आलेत उद्घाटनाला आणि सगळ्या साहजीतर त्यांनी आल्याबरोबर आमचा सत्कार केला आम्ही आम्हालाच म्हणजे समजतो की त्यांनी आम्हाला सत्काराला पात्र ठरवलं सत्काराला पात्र असल्याशिवाय कुणीही आल्याबरोबर सत्कार करीत नाही सांगायला अतिशय आनंद होता की गेली आता जवळपास तीन वर्ष आम्हाला राजमाच्या लालबाईचे नंतर घेणार आहे कारण

शांती च्या जेवायला जाणे एकमेव व्यक्तिमत्व असं असेल की हे सगळं काम करण्याचं नशीब त्यांचं आहे आणि माझं नशीब असं आहे की जेव्हा नगरपंचायत झाली ग्रामपंचायत पासून ते आता नगराध्यक्ष होईपर्यंत पहिला आणि पहिला माझा हा वार्ड वार्ड क्रमांक आठ म्हणूनच माझ्या सगळ्या कार्यकाळाची राजकीय प्रवासाची सुरुवात झाली आणि अतिशय कुठल्याही सुविधा नसलेला हा वार्ड नवीनच वस्ती बसली सगळीकडे चिखल सगळीकडे चिखल असायचा वार्ड खूप मोठा असायचा पण त्यातली त्यात जास्तीत जास्त कसा न्याय देता येईल या भूमिकेतच आम्ही होतो त्याचं कारण होत की तुम्ही जे सगळे लोक आहात आमच्यावर आम प्रेम करणार आहात आमच्या भूमिकेशी ठामपणे सोबत राहणारे आहेत पहिल्या काळामध्ये मी नगरसेवक असताना आम्हाला जेवढं शक्य झालं मग या ठिकाणी आम्हाला त्यावेळेस आम सिमेंटचे रस्ते करणं शक्य नव्हतं कारण ते आम्हाला तिथं मजबूत मोमाने मजबूतीकरण करून घेतलं नंतर पाईपलाईनच काम असेल आणि आता साहेबांचा वार्ड म्हणजे बारा मशी अशा पद्धतीचा आमच्याकडे शरद पवार साहेबांची बारामती जशी चमकते तशा पद्धतीचा वार्ड क्रमांक आठ चमकावा आणि त्याच्या पाठोपाठ सात चमकावा आणि मस्तर तर केज आहेत अशा पद्धतीचं काम आम्ही करतच आहोत तर निश्चितच राजूबाई भाई नेहमी म्हणतात जो बी आता समृद्धी महामार्ग म्हणजे अशा पद्धतीचा फार लांबून आला आणि ते सगळं पाणी आपण कळम रोडला आणलंय सगळ्या जो दोन्ही साईडचे नाले आहेत ते कळम रोडला आणले आणि अतिशय क्वालिटीचं काम आपण त्या ठिकाणी सात मध्ये देण्याचा सा प्रयत्न केलेला आहे नगर पंचायत एक मॉडेल रोड म्हणून आणि आमचं स्वप्न भविष्यात आहेरुण साहेब ज्या वार्डामध्ये आहेत किंवा नगराध्यक्ष ज्या वार्डामध्ये आहेत त्या वॉर्डाला रोल मॉडेल आम्हाला त्याच्याकडे बघून सगळ्या रस्त्याच सगळ्या सगळीकडे सगळेकडे आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करतो सगळीकडे आमचं काम सुरू आहे प्रयत्न आहोत तर निश्चितच प्रत्येक माणसाला प्रत्येक गल्ली प्रत्येक व्यक्तीला न्याय दिला जाईल बाराशे पंधरा घरकुल आले नव्याने पद्धतीचं पण नोंद करून घेता येईल याच्यासाठी आता आम्ही नवीन एजन्सीची निवड करतो ते सगळं काम करून घेण्यासाठी बाराशे पंधरा घरकुल आले त्यांनाही आता एका महिन्यात कसे हप्ते पडतील याच्यासाठी आता दोन दिवसामध्ये दोनशे लोकांच्या दो घरकुलाचा दो आम्ही मार्ग लावलेला पूर्णपणे बजेट त्यांच्यावर टाकलेला आहे आणि आता इथून बाराशे आणखीन कस तर सगळे काम अतिशय हिरेने करतो आणि हे सगळं करण्यामागे तुमच्या विचाराची ऊर्जा आमच्या सोबत असते तुमचं सहकार्य आमच्या सोबत असते म्हणून आम्ही हे सगळं करतो आणि त्याचाच एक आज म्हणून आम्ही आल्याबरोबर तुम्ही उद्घाटन करणं कारण तुम्ही आम्हाला दिलं आणि आमचं देणं आता कर्तव्य आहे तुम्ही आल्याबरोबर आमचं पुष्कळ दृष्ट देऊन स्वागत केलं अतिशय मनपूर्वक धन्यवाद मानते आणि निश्चितच कुठलाही काम राहणार नाही असा शब्द देते आणि आपण उद्घाटन करूयात सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद सगळ्यांनी आताच सोबत राहावं एवढीच अपेक्षा करते आणि सांगते जय हिंद जय हिंद

ठीक है जादर फोड़ा रलाल ते कुत्रा काय आहे हाय बघले हाय दिस कुठला रोड नाही